जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या सातत्यपूर्ण पावसामुळे सर्वत्र हाहाकार माजला आहे अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले आहेत तर काही मार्ग पुराच्या पाण्यानं बंद झाले आहेत याच पुरपरिस्थितीत बोडखा मोकाशी येथील एका गर्भवती महिलेला वैद्यकीय मदत न मिळाल्याने तिच्या पोटी जन्मलेल्या बाळाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे पूजा सतीश तुराळे वय सत्तावीस या महिलेला अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्या मात्र गावातून कोसरसार प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाल्याला पूर आल्यानं ना वेळ नेणे ने शक्य झाले नाही गावातील आशा सेविका पेंदोर यांच्या देखरेखीखाली प्रसूती झाली मात्र दुर्दैवानं बाळानं जन्मानंतर प्राण गमावले सकाळी पाणी ओसरल्यानंतर गावातील तुळशीराम तुराळे रुपेश तुराळे तुषार बलखंडे तणवीर थाटे दिनेश तुराळे सतीश तुराळे दिलीप तुराळे वकील विकिल थाटे साहिल कांबडी आणि तुळशीराम उगे यांच्या मदतीनं पूजाला आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं नाल्याची खोली वाढवली असती आणि पुलाची उंची सुधारली असती तर ही वेळ आमच्यावर आली नसती अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी संतापानं व्यक्त केली आहे सह्याद्रीचा राखणदारकरिता गणेश उराडे वरोरा